नमस्कार मित्रांनो, आपण आहोत आता वारजे पोलीस स्टेशन. वारजे पोलीस स्टेशनला मोक्याचे दोन आरोपी फरार झाले होते. या आरोपींना पकडण्यात वारजे पोलीस स्टेशनला मोठं यश आलेलं आहे. या संदर्भात आपण जगताप साहेब यांच्याशी या गुन्ह्याबद्दल थोडीशी माहिती घेऊया.
वारजे माळवाडी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत साधारणपणे फेब्रुवारी महिन्यामध्ये एक क्रॉस कंप्लेंटमध्ये एक 307चा आणि एक 326चा असा गुन्हा दाखल झालेला होता. त्या गुन्ह्यामध्ये रेकॉर्डवरील आरोपी असल्याने दोन्ही गुन्ह्यांना मोका लावण्यात आलेला होता. तर योगायोगाने दोन्ही मोकामधले आरोपी हे एक एक आरोपी जे फरार होते तर ते सापडलेले आहेत. ह्या <clears throat> गुन्हा रामनगरमध्ये झालेला होता आणि फेब्रुवारीपासून हे आरोपी फरार होते. तर गुन्हा रजिस्टर नंबर 79/24, 326 आणि राईट आणि मोकाचे यामधला राहुल मुन्नासिंग ठाकूर हा आरोपी तेव्हापासून फरार होता आणि आमच्या DB पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित मोहिते साहेब आणि कर्मचारी विजय भुरुक आणि संभा दराडे, तर या तिघांना एक बातमी मिळाली की तो आईला पैसे देण्यासाठी येणार आहे म्हणून, आणि त्यावेळी मग ट्रॅप लावून त्याला पकडण्यामध्ये पोलिसांना यश आले. गेल्या 5-6 महिन्यापासून हा आरोपी फरार होता. तसेच दुसरा गुन्हा जो आहे वारजे माळवाडी पोलीस स्टेशन 80/24, त्यामध्ये 307 हे कलम लावण्यात आलं होतं आणि त्याला मोका लावण्यात आला राईटसोबत. यामध्ये सुद्धा आमचे पोलीस हवालदार प्रदीप सेलार आणि दक्ष पाटील यांना बातमी मिळाली होती की हा परिसरात येणार आहे. त्यावेळी रणजित मोहिते साहेब यांच्याच नेतृत्वाखाली ही टीम <clears throat> कामाला लागली आणि त्यामध्ये आम्हाला रामेश्वर उर्फ मोन्या सुभाष मोरे याला पकडण्यात यश आलेलं आहे. आणि त्यावेळी योगायोगाने दोन्ही गुन्ह्यातील हे खरं तरी क्रॉस कंप्लेन आहेत, पण दोन्ही वेगवेगळ्या गुन्ह्यातील हे दोन मोकामधले आरोपी DB पथकांना पकडण्यामध्ये यश आलेलं आहे. यामध्ये वरिष्ठांचं मार्गदर्शन तेवढंच महत्त्वाचं आहे. तर आमच्या पश्चिम विभागाचे ॲडिशनल CP साहेब प्रवीण पाटील साहेब आहेत, परिमंडळ 3चे माननीय पोलीस उपायुक्त संभाजी कदम साहेब आहेत, कोथरूड विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त रंगनाथ उंडे साहेब आणि वारजे माळवाडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोज शेडगे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मोकामध्ये जे काही फरार आरोपी आहेत त्यांना पकडण्यासाठी आमचं पथक काम करत होतं आणि ह्या पथकाला योगायोगाने एकाच दिवशी दोन आरोपी पकडण्यामध्ये यश प्राप्त झालेलं आहे. तर या दोन आरोपींना रितसर अटक करून माननीय न्यायालयात हजर करण्यात आलेले आहे.